भारतासाठी दिलासादायक अशी बातमी समोर येते, कारण अमेरिकेच्या आयात शुल्कानंतरही भारताचा विकास दर आता वेगानं वाढणार आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा सुधारित अंदाज हा बघायला मिळतोय. भारताचा सुधारित विकास दर 6.6% राहण्याचा अंदाज हा वर्तवण्यात आल्याचा आपण बघू शकतोय. पुन्हा एकदा मी शिवाजी यांच्याकडे जाते. शिवाजी, आपण बघू शकतोय अमेरिकेच्या आयात शुल्कामुळे भारताच्या विकास दरावर नकारात्मक परिणाम दिसण्याची शक्यता होती, मात्र आता भारताचा विकास दर वेगानं वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
गौरी, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की भारतानं आपलं परराष्ट्र धोरण आणि आर्थिक धोरण हे देश केंद्रित केलेलं नाही. पूर्वी आपण काही देशांकडनं पेट्रोल, डिझेल या गोष्टी आयात करायचो, त्यामुळं त्या देशाशी संबंध खास करून आपण जर पाहिलं तर आयाती देशांकडनं म्हणजे मुस्लिम कंट्रीजकडनं जास्त मोठ्या प्रमाणात आपल्याला तेल आयात करावं लागायचं आणि त्यामुळे संबंध देखील त्या पद्धतीने ठेवणं गरजेचं, कारण इराण आणि इराक या भागाकडनं अजूनही आपण पेट्रोल डिझेल आयात करतो, मात्र त्या प्रमाणात नाही. आपण अमेरिकेकडनंही करतो, रशियाकडनं मोठ्या प्रमाणात करायला सुरुवात केली आहे. त्यामुळं जो पैसा आपला जात होता तो एक प्रकारे वाचलेला आहे. दुसरी गोष्ट, अमेरिकेने भारतावरती जरी दबाव टाकला असेल तरी आपण जर पाहिलं तर युरोपियन कंट्रीज सोबत ट्रेड डील केलेली आहे. पंतप्रधान narendramodi यांनी यासाठी पुढाकार घेतलेला. मधल्या काळात इंग्लंडचे पंतप्रधान आपण पाहिले असेल मुंबईमध्ये आले होते, त्यांच्यासोबतही भारताने करार केला आहे. त्यामुळे भारतानं आपल्या आर्थिक धोरणामध्ये, परराष्ट्र धोरणामध्ये एक डायव्हर्सिटी आणलेली आहे. थोड्या देशामध्ये मुठभर देशांच्या सोबत संबंध ठेवल्यानंतर युद्धजन्य परिस्थितीमध्ये अडचणी निर्माण होतात. ही गोष्ट भारत सरकारने चांगल्या पद्धतीने ओळखली आणि भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल केले, आर्थिक धोरणामध्ये बदल केले आणि अलीकडच्या काळामध्ये ज्या पायाभूत सुविधा 10 वर्षामध्ये तयार करण्यात झालेल्या आहेत, आपण रस्ते पाहतो, त्यानंतर ज्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणं अपेक्षित होतं ते सगळं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आता विकास दर वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात FDI असो किंवा स्थानिक रोजगार निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात इथल्या लोकांनी गुंतवणूक करणं अपेक्षित होतं, त्या पद्धतीने गुंतवणूक जी आहे भारतामध्ये होताना पाहायला मिळते. FDI थोड्या प्रमाणात घटलेला आहे, ही बाब खरी आहे, मात्र त्याही दृष्टिकोनातून जर विचार केला तर देशामध्ये आता आगामी काळामध्ये जी गुंतवणूक होईल.
बरोबर. नक्की शिवाजी, विकास दर नेमका कशा प्रकारे वाढतो हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.